नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विविध वाहिन्यांवर विविध टीव्ही शो, विविध कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतात. आता कलर्स मराठी वाहिनीवर एक नवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमात अलका कुबल, निवेदिता सराफ, सुकन्या मोने, प्रार्थना बेहेरे, अदिती सारंगधर, दीपा परब, क्रांती रेडकर अशा लोकप्रिय अभिनेत्री दिसणार आहेत. बाईपण जिंदाबाद असे या कार्यक्रमाचे नाव आहे. हा प्रोमो शेअर करताना कलर्स मराठी वाहिनीने एक बाई आपल्या घराला तिचं संपूर्ण जग बनवते, पण त्याच घरात ती स्वतःचं जग हरवून बसते. बाईपणाचा अर्थ असा सांगायला महानायिका येत आहेत हृदयस्पर्शी कथांसह आपल्या भेटीला, अशी कॅप्शन दिली आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून दर रविवारी रात्री आठ वाजता या कार्यक्रमाचे प्रसारण होणार आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. या कार्यक्रमात नेमके काय पाहायला मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच अलका कुबल ते प्रार्थना बेहेरे अशा सर्व नायिकांना एकत्र एकाच कार्यक्रमात पाहायला मिळणार असल्याने ती प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. आता या कार्यक्रमामध्ये आणखी काही नवे चेहरे असणार का हे पाहणे देखील महत्त्वाचे असणार आहे. सध्या प्रेक्षकांमध्ये या कार्यक्रमासाठी उत्सुकता पाहायला भेटत आहे.